या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
अखेर इतिहास घडणार. भारत पाकिस्तान युद्ध अटळ. युद्ध सुरू होताच सावधानतेसाठी नागरिकांना वाजवणार देशात सायरन. आतापर्यंत आपण ऐकून होतो, आता प्रत्यक्ष अनुभवणार. हे आहेत गृहमंत्रालयाचे आदेश. भारत सरकारच्या सूत्रानुसार गृह मंत्रालयाने अनेक राज्यांना शत्रूच्या हल्ल्याच्या वेळी नागरिक संरक्षणाची तत्परता तपासण्यासाठी सात मे रोजी देशव्यापी मॉक ड्रिल करण्याचे निर्देश दिले आहेत. या उपाययोजनांमध्ये हवाई हल्ल्याचा इशारा देणारे सायरन सक्रिय करणे, नागरिक आणि विद्यार्थ्यांना संरक्षणाचे प्रशिक्षण देणे, क्रॅश ब्लॅकआउट तत्परता सुनिश्चित करणे, स्थलांतर योजना अद्ययावत करणे आणि त्यांचा सराव करणे समाविष्ट आहे. यामध्ये प्रामुख्याने हवाई हल्ल्याचा इशारा देणारे सायरन, हवाई धोक्यांचा किंवा क्षेपणास्त्र हल्ल्यांच्या वेळी लोकांना सावध करण्यासाठी वापरले जाणारे सायरन कार्यरत आहेत, धोरणात्मकदृष्ट्या स्थित आहेत आणि पूर्वसूचना प्रणालींशी जोडलेले आहेत याची खात्री करणे समाविष्ट आहे. शत्रूच्या हवाई हल्ल्याच्या वेळी नागरिकांना निवारा शोधण्यासाठी पुरेसा वेळ देण्यासाठी त्यांची कार्यरत तत्परता महत्त्वाची आहे. या प्रणालीची चाचणी करणे हे देश किती लवकर आणि कार्यक्षमतेने अचानक हल्ल्यांना प्रतिसाद देऊ शकतो याचे एक प्रमुख सूचक आहे. दुसरं आहे नागरिक, विद्यार्थी इत्यादींना नागरिक संरक्षणाच्या बाबीवर प्रशिक्षण देणे. नागरिक संरक्षण प्रशिक्षणामध्ये नागरिकांना, विशेषतः विद्यार्थ्यांसारख्या असुरक्षित गटांना बॉम्बस्फोट किंवा क्षेपणास्त्र हल्ल्यासारख्या आणीबाणीच्या वेळी कसे वागावे याबद्दल शिक्षण देणे समाविष्ट आहे. यामध्ये मूलभूत प्रथमोपचार, निवाऱ्याचा वापर, चेतावणी सिग्नल ओळखणे आणि सुरक्षित स्थलांतर प्रक्रिया समाविष्ट आहेत. असे प्रशिक्षण समुदाय स्तरावरील तत्परता आणि लवचिकता वाढवते आणि त्याची अंमलबजावणी भारताच्या नागरिक संरक्षण पायाभूत सुविधांचे मूल्यांकन करण्यासाठी एक महत्त्वाचे मापदंड ठरणार आहे. क्रॅश ब्लॅकआउट म्हणजे रात्रीच्या हल्ल्यादरम्यान शत्रूच्या विमानांना प्रमुख स्थानांची ओळख पटवण्यापासून आणि लक्ष्य करण्यापासून रोखण्यासाठी एखाद्या क्षेत्रातील सर्व दृश्यमान दिवे ताबडतोब बंद करणे. प्रमुख शहरे आणि धोरणात्मक स्थलांतर ब्लॅकआउट प्रोटोकॉल आणि पायाभूत सुविधा जसे की स्वयंचलित प्रकाश कट प्रणाली आहेत याची खात्री करणे हे भारताची युद्धकाळातील परिस्थितीत काम करण्याची तत्परता दर्शविते..